नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तोंडी लावण्यासाठी तळलेली मिरची. वडापाव भजीपावसोबत तेला मिठातली मिरची असते तरीसुद्धा आपण आवडीने खातो. इथे मात्र आपण आज काही मसाले आणि दाण्यांच्या कूटसोबत मिरची तळणार आहोत. एक ते दीड महिन्यात ही मिरची आरामात राहील आणि शिवाय वरण भात आमटी भात असेल तेव्हाही आपण खाऊ शकतो. चला तर सुरुवात करूया. तर मिरची तळण्यासाठी इथे मी एक पाव किलो एवढी हिरवी मिरची घेतली आहे. मिरची घेताना अशी जाड मिरची पाहून घ्यायची आणि गावरान पाहून घेतली तर अजूनच चांगलं. गावरान मिरची खायला फार स्वाद लागते तळल्यावर सुद्धा. आणि एक लिंबूसुद्धा मी घेतलेला आहे. तुमच्याकडे नसेल गावरान मिरची भेटली तर तुम्ही कुठलीही जाड मिरची घेऊ शकता किंवा नसेल जाड मिरची तर हिरवी मिरची काकड्याची कमी तिखट पाहून घ्यायची. आता मिरच्या इथे मी सर्व धुवून घेतल्या होत्या. आता कॉटनच्या कपड्याने अशा पुसून घेतल्यात सर्व. आणि आता मिरची आपण कट करून घेऊया. काकडा मिरची असते एक लांब, ती सुद्धा थोडीशी कमी तिखट आणि चवदार असते. तर मिरची चिरताना असे दोन किंवा तीन भाग करायचे. ह्या मिरच्या थोड्याशा मोठ्या आणि लांब आहेत आणि शिवाय कमी तिखटसुद्धा. तर मी असे याचे तीन भाग केले आणि सर्व भागांचे असे चार भागात याचे तुकडे करून घेतले. तर हे पहा, असा शेवटचा भागसुद्धा मी चार भागात चिरून घेतला आहे. मिरची जर तुमची जाड आणि लांबीला कमी असेल तर तुम्ही दोन भाग करा किंवा नाही भाग केले अशीही अख्ख्या मिरचीला चिरा देऊन घेतल्या तरीसुद्धा चालेल. आता सर्व मिरची मी याच पद्धतीने इथे चिरून घेतल्या. तर एका मिरचीचे असे मी तीन भाग केले. आता मिरचीसाठीचे साहित्य पाहूयात. तर इथे मी अर्धी वाटी एवढा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट मी असे खलबत्त्यातच जाडसर कुटून घेतला. तुम्ही हवं तर मिक्सरलाही फिरवू शकता, पण थोडासा जाडसर ठेवा. त्यानंतर घेतले दोन चमचा एवढी मोहरीची डाळ, त्याचबरोबर घेतले एक चमचा एवढे जिरे, सोबतच पाव चमचा ते अर्धा चमचा मेथीदाणे किंवा दहा ते बारा मेथीदाणे, नाही घेतले मेथी तरीसुद्धा चालेल. त्यानंतर हिंग, दहा ते बारा लसण पाकळ्या अशा ठेचलेल्या, सोबतच एक चमचा एवढी धने पावडर, चिरलेली कोथिंबीर, पाव ते अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. मेथीदाणे नसेल आवडत तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालेल. आता चिरलेल्या मिरचीवर असं तुम्ही वरूनसुद्धा मीठ फिरवू शकता, पण जर आतमध्ये सुद्धा मिरची अशी मस्त खारट झाली पाहिजे म्हणून आतमध्ये सुद्धा अशी भागात तुम्ही मिरची लावून घेऊ शकता. सर्वच मिरचीला असे आतमध्ये या पद्धतीने मीठ भरून घेऊ शकता. तसंही मिरची तेलात गेल्यावर मोकळी होईलच आणि सर्व मिरचीला मीठ लागेलच, पण असं हातानेच मी थोडंसं मीठ आतमध्ये लावून घेतलं आणि वरूनसुद्धा थोडंसं भुरभुरून अशी मिरची मिठात कोट करून घेतली. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली आणि आता यात घालूया दोन चमचा एवढे तेल. तेल गरम झाले की आता यात मोहरी घालून घेऊया.
तेल जास्त कडकडीत करू नये, असं मध्यमच तेल गरम झालं की मग मोहरी घालायची आणि मोहरी थोडीशी फुटली की मोहरीची डाळ फुटल्यावर मग मिरची घालून घेऊयात. गॅस मध्यम आचेवर करून मोहरीची डाळ आणि मिरची सोबतच एकसारखी अशी ही तळत राहायची आहे. म्हणजे मोहरीची डाळ ही चांगली फुटते आणि मिरची मस्त भाजली जाते. आता मिरची अशी ही थोडीशी बाजूला सरकवायची आणि या तेलातच घालूया आपण जिरे. जिरे असे थोडेसे तेलात परतल्यानंतर आता घालूया यात चिमूटभर हिंग, त्याचबरोबर दहा ते बारा लसण पाकळ्या अशा ठेचलेल्या आणि लसूणसुद्धा मस्त असा तिथेच परतवून घ्यायचा आणि मग नंतर मिरचीत मिक्स करून एकसारखा हा मध्यम ते मंद आचेवर पुन्हा परतवत राहायचा. आच मात्र आता कमी करायची आणि मंद आचेवरच हे सर्व मिक्स करत राहायचं आहे. तर लसूण जसं जसं लाल होतं तसं तसं लसणाचा सुगंध मिरचीमध्ये फार मस्त येतो आणि खायलासुद्धा फार टेस्टी लागतो. आता यात घालून घेतले दहा ते बारा मेथीदाणे. मेथीदाणे पर्याय आहे, नाही घातलं तरी चालेल, पण मेथीदाण्यांमुळे बराच वेळ मिरची तशीच राहते. आता धने पावडर आणि हळद घालून घेतली. पुन्हा एकदा यात मिक्स करून घेऊयात आणि चांगली मिरची परतवून परतवून घेऊयात. मसाल्यामध्ये चांगली मिरची परतल्यानंतर आता यात घालूया दाण्याचा कूट. दाण्याचा कूट असा थोडासा जाडसरच ठेवायचा आणि मस्त अशी हे दाण्याचा कूटसुद्धा यात चांगले लालसर आणि खरपूस होईपर्यंत मिरचीसोबत पुन्हा परतवून परतवून घ्यायचे. ही मिरची एक ते दीड महिना अशीच राहते आणि एक ते दीड महिना आपण ही मिरची खाऊ शकतो. प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकतो. वरण भात, आमटी भात, कढी भात असलं तेव्हासुद्धा ही तळलेली मिरची खाऊ शकतो. आता सर्व मिक्स झाल्यानंतर यात घालूया अर्ध्या लिंबाच्या फोडीचा रस आणि मस्त अशी मिरची लिंबाच्या रसात मिक्स करूया. चांगली पुन्हा परतवून परतवून घेऊयात. लिंबाच्या रसामुळे मिरची जर झणझणीत असेल, जास्त चरका मारत असेल तर याचा चरचरीतपणा थोडासा कमी होईल आणि चटकदार अशी मिरची होते. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीरसुद्धा मस्त यात कुरकुरीत अशी तळली जाते. आता सर्व हे मिक्स करून घेतलं. अजून अर्धा ते एक मिनटं पुन्हा परतवून घेतलं. मस्त असा लसूणसुद्धा लालसर तळला जातो आणि जसजसा लसूण यात खरपूस तळला जातो तसतसा मस्त असा सुगंध येतो लसणाचा आणि कोथिंबीरीचा. तुम्ही पाहू शकता मस्त अशी सुटसुटीत मिरची तळली गेली आहे. तयार आहे आपली तोंडी लावण्यासाठी तळलेली मिरची. तर तुम्ही पाहिलं तर आपण अजिबात इथे पाण्याचा शिंपडाही मारला नाही, तरीसुद्धा तुम्ही मिरची पाहू शकता. हे पहा किती मस्त मऊ झालेली आहे. अशीच मिरची पाहताच खावीशी वाटते. एक मिरचीनंतर दुसरी मिरची ही खावीशीच वाटते आणि खूप चटकदार अशी ही मिरची लागते. चपातीसोबत तर छानच लागते. आमटी भात, वरण भात आणि कढी भातासोबत तर फारच मस्त लागते. शेंगदाण्याचा कूटही मस्त यात कुरकुरीत असा झाला आहे. ही मिरची प्रवासासाठीही मस्त आहे. हप्ताभर दोन आठवडे अशीच राहील. उलट जशी जशी मिरची मुरते तसतशी ही मिरची अजूनच स्वाद लागते. एकदा बनवली तर महिनाभर खाऊ शकता. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.